बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. धस आणि मुंडे भेटले आणि राजकारण तापलं. धस यांच्या भेटीचा राजकीय संशयाचं वलय या संपूर्ण भेटीमागे लागलेलं आहे. विरोधकांकडून या संपूर्ण भेटीवरती जोरदार निशाणा साधला जातोय. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान उठवलं गेलं. विरोधकांनी देशमुख हत्येतील आरोपींना अटक करण्यासाठी राज्यभर आक्रोश मोर्चे काढले. हत्या प्रकरण आणि 2 कोटींचं खंडणी प्रकरण यातील मुख्य सूत्रधार धनंजय मुंडे असल्याचे आरोपही स्वतः सुरेश धस यांनी केले होते. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याला अटक केल्यावर त्याचा आका सुटता कामा नये असं सांगत धसांनी धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील लावून धरली. या पार्श्वभूमीवरती सुरेश धस यांनी मुंडेंची भेट घेतल्यानं आता या सगळ्या प्रकरणाला राजकीय वळण मिळत आहे. मुंडेंविरुद्ध रान पेटवणाऱ्या धसांनी अचानक भेट घेतल्यानं सर्व काही मॅनेज झालं का असा सवाल आता राजकीय वर्तुळात रंगू लागलाय. आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या सगळ्या प्रकरणावरती जोरदार निशाणा साधलाय.
ती लहान मुलं बिचारी धसांच्या मागे न्यायासाठी धावत होती की हा माणूस आम्हाला न्याय देईल. आणि जर धस यांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही, त्यांना इतिहास क्षमा करणार नाही. असा खोटारडेपणा जर त्यांनी केला असेल आणि पाठीत खंजीर खुपसला असेल देशमुख कुटुंबियाच्या, तर बीडची जनता नाही, राज्याची जनता हे लक्षात ठेवेल की तुम्ही जे कृत्य केलेलं आहे ते पाप आहे आणि त्या पापाला क्षमा नाही.
धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि सुरेश धस ही सर्व मंडळी एकच असल्याचा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी केलाय.
बीडमधल्या एका प्रमुख नेत्यानं त्या क्षणीच सांगितलं होतं की सुरेश धस यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आम्ही जेव्हा म्हणतो की सुरेश धस या लढ्याचं नेतृत्व करतायत आणि ते न्याय देतील देशमुख कुटुंबियांना, त्यांच्यासाठी हा लढा आहे. मला तेव्हा लोकांनी समजवलं की तुम्ही धस यांची बाजू घेऊ नका, धस हे कधी पलटी मारतील. धस, मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहेत, ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणी सत्तेतील अनेक नेते यात सहभागी असून ते दोषींना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत असा खळबळजनक आरोप करत त्यांनी फडणवीस, बावनकुळे यांच्या अनेकांचा यात सहभाग असल्याचा दावा केलाय.
पहिल्या दिवशी सापडलेले 2 मोबाईल आणि त्याच्यात असलेला जो फोन, जो बड्या नेत्याचा फोन होता, तो आजपर्यंत बाहेर आलेला नाहीये. आणि त्यांना सगळे वाचवण्यासाठी आता हे सगळं सुरू झालंय. म्हणजे त्यात फडणवीस पण आहेत, बावनकुळे पण आहेत, धस पण आहेत आणि मुंडे तर नक्कीच आहेत. Ajit Pawar मगरेंबद्दल तर आपण बोलायलाच नको. तर मला असं वाटतंय की हे सगळं आता बास झालं, आता हे कोर्ट मॉनिटर्ड झालं पाहिजे, तोपर्यंत खरं कधीच येणार नाही. आणि न्याय हा फक्त राजकारण्यांना मिळतो, सामान्य जनतेला न्याय कधीच मिळत नाही, कधीच नाही.
राष्ट्रपती खासदार सुप्रिया सुळे यांनी धस मुंडे भेटीबाबत आश्चर्य व्यक्त केलं. महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललंय असा प्रश्न उपस्थित करत सुरेश धसांनी या प्रकरणी मोठा आवाज उठवलाय. ते कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाहीत आणि त्यांनी करूही नये, कारण देशमुख कुटुंबियांच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे.
करप्शन, प्रचंड भ्रष्टाचार असे अनेक आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. पण गेल्या 2 महिन्यात दुर्दैवाने या महाराष्ट्राच्या सरकारनी ठोस अशी कुठलीच ऍक्शन घेतलेली नाही किंवा ती इन्क्वायरी कुठे चालली आहे ह्याची माहिती आपल्याला कुणालाच मिळालेली नाही. 5वा खुनी आजही 60 दिवसानंतर फरार आहे. हे खूप दुर्दैवी आहे, अस्वस्थ करणार आहे आणि हे खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालंय. असा प्रश्न मनात येतो की माणुसकी काय राहिली आहे का नाही. ही खूप अस्वस्थ करणारी परिस्थिती राज्यात आहे. माझा अजूनही विश्वास आहे की सुरेश धस कॉम्प्रोमाइज होणार नाहीत. माझ्या स्वतःच्या सुरेश धसांकडून खूप अपेक्षा आहेत.
धस आणि मुंडे यांची भेट चंद्रशेखर बावनकुळे यांनी घडवून आणल्याचं सांगितलं जातं. याबाबत बावनकुळे यांना विचारलं असता धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची दोघांचीही मागणी देशमुख हत्येतील आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी एकच असल्यानं दोघांनी एकत्र येणं आवश्यक होतं. धस यांनी हे प्रकरण लावून धरलंय. भाजपा त्यांच्या पाठीशी असल्याचा दावा बावनकुळे यांनी केला. महायुतीतील नेते आणि कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांनी धस आणि मुंडे यांच्या भेटीवर सावध प्रतिक्रिया दिली. ते माणुसकीच्या दृष्टीनं ऑपरेशन नंतर मुंडेंना भेटायला गेले असावेत असं शिरसाट म्हणतायत. धस यांनी सातत्यानं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले होते. खंडणी आणि देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचेच मुख्य आरोपींना अभय होतं. या प्रकरणी मुख्य आकाला अटक करा असं सांगत त्यांनी सातत्यानं धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला होता. आता त्यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेत जवळपास 4 तास चर्चा केली. त्यामुळे या भेटीमागे नक्की काय दडलंय या प्रश्नाचं सविस्तर उत्तर स्वतः सुरेश धस यांनाच द्यावं लागणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news.